Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
हिंदू धर्माच्या भावना दुखावणाऱ्या तरुणावर कारवाई करा, युवा सेनेची मागणी. इंस्टाग्राम पोस्टमुळे वाद, नशेचं प्रोत्साहन आणि महिलांवर टीका. पोलिसांनी हिसका दाखवताच तरुणाने मागितली जाहीर माफी. धुळे शहरातील शंभर फुटे रस्त्यावर राहणाऱ्या एका तरुणाच्या वादग्रस्त वागणुकीमुळे हिंदू समाजात तीव्र नाराजी व्यक्त होत होती. या संदर्भात युवा सेनेने धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदन देऊन त्या तरुणावर गुन्हा दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली. पोलिसांनी देखील तत्काळ दखल घेत या तरुणाला शोधून हिसका दाखवताच त्याने जाहीर माफी मागितली. झाले असे की धुळे शहरातील शंभर फुटे रस्त्यालगत राहणाऱ्या या तरुणाने गेल्या काही दिवसांपासून त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवर हिंदू धर्माचा अपमान करणारे आणि महिलांविषयी अपशब्द वापरणारे व्हिडिओ व्हायरल करणे सुरू ठेवले होते. ही बाब दोन धर्मियांमध्ये तेढ निर्माण करू शकते याचे गांभीर्य ओळखून युवा सेनेच्या महानगर शाखेने या प्रकारावर आक्षेप घेतला. या तरुणाच्या वर्तनाला वेळीच आळा घाला अशी मागणी केली. युवा सेनेच्या मागणीवर धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी तत्काळ पाऊल उचलण्याची ग्वाही दिली. निवेदन दिल्यानंतर अवघ्या काही तासातच सदर तरुणाला पोलिसांनी हुडकून खाकीचा हिसका दाखवला. त्यानंतर आपली चूक मान्य करत या तरुणाने साऱ्यांची जाहीर माफी मागितली.
तो मुझे माफ़ करो, तहे दिल से मैं माफ़ी चाहता हूँ. और मेरा कोई भी ऐसा मकसद नहीं था कि जिससे किसी की भी धार्मिक भावना को ठेस पहुँचे. तो मुझे माफ़ करो, मैं माफ़ी चाहता हूँ तहे दिल से.
तूर्त तरी या विषयावर पडदा पडला असला तरी असे गैरकृत्य कोणी केल्यास त्यांच्या विरुद्ध कठोर कारवाई केली जाईल असा इशारा पोलीस प्रशासनाने दिलाय. प्रतिनिधी कार्तिक सोनवणे, Zep Marathi, धुळे.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.